Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजकडून मी पत्रकार अभिजित कुलकर्णी. प्रभाग क्रमांक 20 शशिकला नगर सोलापूर शहर या ठिकाणी आता सध्या आपण नागरिकांचे संवाद साधत आहोत. तर नागरिकांचे अनेक प्रश्न, मूलभूत प्रश्न जे आहेत ते अजूनही पूर्ण झालेले नाही, तर त्यांच्याकडूनच प्रतिक्रिया जाणून घेऊ.
देखो साहब, हमारे बच्चों को कितना मच्छर चाप रहे, कितने जानवर पड़े सो यहाँ, कैसा गटार ऊपर सो निस्ता खुंदल को जाना, ऐसा खुंदल को साड़ी ऊपर गए तो धड़ा धड़ा पड़ने लगे गटार ऐसी खड्डे में के है. आपको तुम्हें जरा देखो हमारे कैसी तकलीफ है, कितने दवाखाने में फिरने लगे, ये भाई भी दवाखाने में जाते हैं, ये सब लोग हमारे दवाखाने में जा रहे हैं. तुम्हें कौन भर को देने ले बोलो, हमारे बच्चों को कितनी डाली तुम दवाखाने की चिट्ठे दिखाते तुमको, तुम्हें जरा आपको देखो हमारे सब लोग एड़े एड़े होकर बैठे दवाखाने को जा रहे, दवाखाने को जा रहे, फुकट दवाखाना है कहते पैसे ले रहे, फुकट दवाखाना है कहते पैसे ले रहे. क्या करना?
नाही, तुम्ही ज्यावेळेस प्रतिनिधीला सांगितलं हे प्रश्न, त्या प्रतिनिधीकडून उत्तर काय आलं?
काय बी नाही, कोण एकच एक एक येऊन बघत नाही, कोण कोण आले एवढे आम्ही परेशान आहे लोक आमचे इथं.
काय पण नाही याला.
तर येऊन बघा समक्ष कसं गटार आहे, कसलं काय आहे, कसले लोक आजार आहे इथं. आमच्या लोकाला पण कामधंदा सोडून ते गटार काढायचं, ते पाण्याला पळायचं, काय करायचं बघा येऊन तुम्ही मोठे लोक असून तुम्ही का पैसे घेऊन आराम गादीवर झोपतो आम्ही, का रोडवर झोपा लागलो होतो, मच्छर चापतात बाहेर, आत मच्छर चापते बाहेर रोडून बसतो साहेब, खुर्ची घेऊन खुर्ची घेऊन.
नाही, आता परत त्यांनी तुमच्याकडे येणार आहेत. येणाऱ्या काही दिवसात सोलापूर महानगरपालिकेची इलेक्शन लागणार आहे, त्या संदर्भात तुमच्याकडे परत एकदा त्यांनी येणार आहेत, त्यावेळेस तुमचं उत्तर काय असेल त्यांना?
त्यांना उत्तर बघा, गटारवर झोपा लागलो, गटारवर बसा लागलो, का कुठं का आलं कशाच गटार चांगलं करा, रोड चांगली करा, एक मच्छर नाही बघा तुम्ही तिकडे जाऊन कसले रोड बघितले का तिथं झोपाव का तसं वाटतंय.
चांगला गटर करू म्हणे म्हणून. लाईट नाही, रोड नाही आम्हाला इकडं.
आमच्याकडे कायच नाही इथं. हा 20 वर्षापासून वसते इथं.
हा.
ताई, तुमचं नाव सांगा. ताई, एक मिनिट, तुमचं नाव सांगा.
माझं नाव हिरावा.
हां, तुमचा काय प्रश्न आहे?
काय रे बघा, आमच्या घरापुढंच बघ गटरमध्ये कसं आम्ही पाऊल त्याच्यामध्ये ठेवून आत जावं.
हा
हा, मग एवढंच लाईट रोड आहे तर पाहिजे लई दिवस इलेक्शन टायमाला येते ती, तेवढं हो म्हणून जाते ती, ते इलेक्शन झाल्यावर इकडे येत पण नाही ती तिकडे.
रोड अजिबात नाहीये.
येत.
हा.
आता सध्या आपण बघितलं नागरिकांच्या म्हणणं काय आहे की इलेक्शन झाल्यापासून नगरसेवक आलेलंच नाही आहे, कोण नगरसेवक आहे हे सुद्धा ओळखत नाही, असं नागरिकांचं सरळ सरळ स्पष्ट आहे.
कोण आले नाही, कोणच आले नाही. हा नुसतं आम्ही एवढं बघतो म्हणून पैसे घेतात.
तर एक तर ताई,
ಮಾತು ಮಾತಾಡು ಎರಡು.
ರೇಖಾ ಹಂಗ.
हां,
हे गटर व्यवस्था नाही, तर रोडाचं व्यवस्था
ए मोका काढ पडलो.
ಮಾತಾಡು.
नाही.
हां,
येते ओट मागायला, पण काय बी व्यवस्था करत नाही. लाईटचं पण व्यवस्था नाही, काय पण नाही. सगळं मग मच्छर चावते, दिवस बी राहू दे, रात बी राहू दे, मच्छर चालूच राहते घरात चावत.
नाही, तुम्ही त्यांना सांगितलं असेल की तुम्हाला गटरचा त्रास आहे, हे त्रास आहे.
सांगितलं की आम्ही सांगितलं बी, कोण बी येत नाही. कोण येऊन कोण बघता, कोण बी बघत नाही.
हे काय करायचं आता?
माझं नाव विजय वाघमारे आहे.
हां.
सर, मी इथं शांतीनगर नई जिंदगी इथं राहतो, शशिकला नगर इथे.
हां. हां.
इथं कोण नगरसेवक वगैरे कोणी येत नाही, कोण बघत नाही. पाण्याची अडचण आहे खूप, गटरीची पण अडचण आहे. ड्रेनेज लाईन तर खोदून गेले, ते रोड पण नाही, तर काय काय नियोजनच नाही आहे. आता तर इलेक्शन येणार आहे, आमच्या इथे भरपूर वोटिंग आहे. वोटिंग आम्ही कोणाला देणार? हे सगळे कामं झाल्याशिवाय आम्ही वोटिंग करणारच नाही. आमचं फर्स्ट उत्तर आहे.
नाही, ह्यावेळेस ज्यावेळेस ते महापालिकेचं इलेक्शन लागेल त्यावेळेस तुम्ही त्यांनी तुमच्यापर्यंत येईल परत की व्होटिंग करा किंवा मतदान करा, कुठल्या तर माध्यमातून तुमच्या संपर्क साधतील, त्यावेळेस तुमचं उत्तर काय असेल त्यांच्यासाठी?
उत्तर काय नाही सर, आमचे कामं झाल्याशिवाय आम्ही वोटिंग करणारच नाही.
असं नाही का एखादा तुमचा उमेदवार कोण उभारणार किंवा त्यांना तुम्ही कोण काम करतंय कोण काम करत नाही, अशा तुमची कोण एखादा व्यक्ती नाही का तुमच्या ह्याच्यातनं?
आता इथं तर सध्या तर काय आणि चर्चा चालूच आहे सर, बघू आता.
चर्चामध्ये कुणाचं नाव आहे सध्या?
सध्या काय आता आमच्या इथं काय असं विशेष सांगू शकत नाही, नंतर सांगणार आम्ही.
नंतर सांगणार. अच्छा ठीक आहे. बघा आता एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हां,
ऐसा बोले नहीं, नहीं तो तुम्हारे अलग है वो
जेव्हा तुम्ही इथल्या प्रतिनिधीशी संपर्क साधला, असा जो प्रकार आहे हे प्रकाराची माहिती सांगितली, तेव्हा त्या प्रतिनिधीकडून काय उत्तर आलं तुम्हाला?
सर, आम्ही तर गेलो होतो, पण काय सर कामाची काय त्यांची धावपळच नाही आणि इच्छा पण नाही असं वाटत आहे सर. इथं सध्या ड्रेनेज लाईन नाही आहे, गटरची प्रॉब्लेम, लोकांना कामं वगैरे काही असं काय विचारच आमचं नगरसेवक करत नाही. आमचे नगरसेवक बाबा मिस्त्री पण इथं काय लक्ष देण्यात काय कार्यरतच नाही आहेत. त्यांना जरा लक्ष द्यावं असं आमची इच्छा आहे सर्व लोकांची, इतकंच.
आता सध्यांचं म्हणणं ऐकलंय की पण लोकप्रतिनिधी तर लक्ष देत नाही, येत नाही, वेळेवर येतच नाही, कोणतंही काम होत नाही असं म्हणणं आहे. तरी बघू अजून एक दुसरे एक आपल्या इथले नागरिक आहेत, त्यांचं म्हणणं काय बघू.
मी दत्तात्रय हडपळ बोलतो. तर रहिवासी होऊन भरपूर वर्ष झालं आहे. मग आम्ही तरी असं आहे की सध्या बाबा मिस्त्री लई वर्षापासून ओळखत असतो. मग त्याच्यामध्ये ह्या एरियामध्ये आता काय गटरच नाही, लाईटं तर नाही, पहिल्यापासून लाईटच नाही. पोल तर तिथं आडवं पूर्ण वाकडावून बसलेलं आहे. मग त्याच्यावर तर पूर्ण असं वायर गिअर परवा घेऊन गेलेलं आहे. काय लोक म्हणतात त्यांच्याकडे गेलं तर ह्यांनी म्हणतात आमच्याकडे करंट उतरेल असं म्हणतात, काही लोक सांगत असतात. गटर तर किरकिर तर आहे भरपूर आहे. ते आम्हाला काय गटर व्यवस्थित झालं तर बस आहे.
आता परत इलेक्शनच्या माध्यमात असू दे किंवा दुसऱ्या माध्यमातून असू दे, त्यांनी तुमच्यापर्यंत संपर्क साधतील, मग त्यावेळेस तुम्ही हे प्रश्न त्यांना परत एकदा आठवण करून देणार आहे किंवा त्यांच्यासमोर काय म्हणणार आहे, तुमचं म्हणणं सांगा.
आमचं म्हणणं हेच आहे, रोडवर रोड तर पाहिजे आम्हाला, गटर तर पाहिजेच. मागणी हेच करणार आहे. मग एवढंच की कोण असं व्यवस्थित पुढं आलं तर करतो बा म्हटलं तर पुढचे नियोजन ठरवू आम्ही.
नाही, आतापर्यंत तुम्ही मागणी केलात, त्या मागणीच्या अनुषंगाने तुम्हाला काय साध्य झालंय?
काहीच नाही, काहीच नाही सध्या, काही सध्या नाही,
निदान 4.5 वर्ष पूर्ण होऊन सुद्धा काय झालेलं नाहीये.
काही झालंच नाही ना.
मग त्या प्रतिनिधीकडून अजून तुम्हाला अपेक्षा आहे का?
अपेक्षा आहे काय कामं केलं तर पुढची अपेक्षा आहे, कामं नाही केलं तर नाही.
ठीक आहे, बघा बघितलं आता सध्या नागरिकांचं म्हणणं बघितलंय, तर बघू आता आपण एक किरण राठोड म्हणून त्यांच्याशी संपर्क साधणार आहे, तर किरण राठोड त्यांची प्रतिक्रिया काय देतात बघू.
प्रथमतः मी आपल्या Vishwa 24 News चॅनलचं मनापासून आभार मानतो की आपण या प्रभाग क्रमांक 20मध्ये येऊन नागरिकांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी आपण प्रयत्न करतायत. त्या कार्याला मला माझ्याकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा असतील आणि तुमच्या या पाठपुराव्याला यश मिळो ही सदिच्छा व्यक्त करतो. आज प्रभाग क्रमांक 20 परिसरातील शशिकला नगर किंवा मित्रनगर, पाटील नगर, ललिता नगर, ताई चौक, सौगत नगर या प्रत्येक परिसरामध्ये जर पाहिला असता नागरिकांच्या ज्या काही मूलभूत सोयीसुविधा आहेत त्या आज तक 4.5 वर्ष होत आले त्या परिपूर्ण झालेल्या नाहीत. आणि या विषयासंदर्भात आम्ही माननीय महापालिका आयुक्त पी शिवशंकर साहेबांना निवेदन पण दिलं होतं. गेल्या 2-3 वेळेस त्यांना निवेदन दिलं होतं आम्ही अशा नागरिकांच्या विविध रस्त्याच्या व दिवाबत्ती असू द्या किंवा नागरिकांच्या ज्या काही सोयीसुविधा आहेत या संदर्भात आम्ही महापालिका आयुक्तांना सुद्धा निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाची दखल आयुक्त साहेबांनी आत्ता म्हणजे इतका वेळ होऊन सुद्धा त्यांनी आतापर्यंत जी काही दखल घेतली नाही. येणाऱ्या काळात जर या आयुक्त साहेबांनी जर या आम्ही जे काही निवेदन दिलं आहे त्या निवेदनाची दखल न घेतल्यास समस्त प्रभाग क्रमांक 20 मधील सर्व नागरिकांच्या वतीनं आयुक्तांच्या दालनासमोर एक मोठं असं तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. याची दखल आयुक्त साहेबांनी व त्याचबरोबर महापालिका कर्मचाऱ्यांनी घ्यावी अशी मी विनंती करतो.
आत्ता ज्यांनी बोलले आपल्याशी न्यूज चॅनलचे जे संपर्क साधले किरण राठोड, किरण राठोड ज्या पक्षाचे 4 नगरसेवक आहेत दिग्गज, त्या पक्षाचेच पक्षामध्ये कार्यरत आहेत, तर त्यांचंच प्रतिक्रिया असं आहे. तर अशा प्रतिक्रियामुळं तर नागरिकांचे हाल व बेहाल होत असतात. तरी अजून एकदा किरण राठोडला त्यांचा एक प्रश्न विचारतो. किरण राठोड सर, तुम्हाला जेव्हा ह्या प्रश्नाबद्दल तुम्ही पाठपुरावा करत असता किंवा कधी कुठं तर तुम्हाला खंत वाटते का आपल्या ह्या ज्या पक्षामध्ये आपण काम करतो, ज्या पक्षासाठी आपण काम करतो, लोकांना बोलतो, त्यांनी आपली म्हणणं सुद्धा मांडून घेत नाही किंवा ऐकत नाही, असं तुम्हाला कधी वाटतंय का?
नाही, आम्ही नगरसेवकांना सुद्धा संपर्क साधला, त्यांना या संदर्भात माहिती सुद्धा दिली असता. आता कसं आहे, वरून काही निधी वगैरे त्यांना सुद्धा अवेलेबल झालं नाही. त्या निमित्तानं नगरसेवक पण काय म्हणतात, सत्ता महापालिका सत्ता भाजपच असल्यानिमित्तानं कुठेतरी काम करत असताना किंवा निधी मागत असताना कुठेतरी कमी पडतो आमचा पक्ष. त्यानिमित्ताने काय ना उद्या येणाऱ्या काही काळामध्ये आता महापालिकेच्या निवडणुका सुद्धा लागणार आहेत. या कालावधीमध्ये नागरिकांच्या ज्या काही मूलभूत अडचणी असतील त्या समस्त काँग्रेस पक्षाच्या वतीनं 100% परिपूर्ण करण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळात आम्ही करणार, अशी शाश्वती मी समस्त नागरिकांना देऊ इच्छितो.
आत्ता सध्या 4.5 वर्ष झाले, त्या 4.5 वर्षामध्ये नागरिकांच्या अजून मूलभूत सुविधा प्रश्न जे सुटलेले नाहीत, येणाऱ्या काळात सुटतील अशी तुम्हाला अपेक्षा आहे?
मुळात कसं आहे, आयुक्त साहेब पण कसं आहे हलगर्जीपणाने काम करतायत. आयुक्त साहेबांना आम्ही वारंवार सांगून सुद्धा त्यांच्या निदर्शनास आणून सुद्धा आयुक्त साहेब सुद्धा त्या विषयाकडे गांभीर्याने पाहत नाहीत. मग यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे की आयुक्त साहेबांनी सुद्धा स्वतः जातीनं लक्ष देणं गरजेचं आहे. नगरसेवक सुद्धा पाठपुरावा करतात, त्यात काय विषय नाही आहे. पण कसं आहे, कुठेतरी काम करत असताना ह्या आयुक्तांचं किंवा त्या महापालिका कर्मचाऱ्यांचं सुद्धा स्वतः एक काय म्हणतात त्याला, स्वतः हक्काने तिथं जाऊन काम करणं त्यांचंसुद्धा एक महत्त्वाचं कार्य आहे. त्यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि माझे समस्त जे काही प्रभाग क्रमांक 20मध्ये नगरसेवक असतील हे सुद्धा खूप स्वइच्छेने काम करतात, पण त्यांनासुद्धा कुठं काम करत असताना निधी वगैरे उपलब्ध होत नसल्यानिमित्ताने ते कुठेतरी कामात कमी पडतात. मी हा विषय आमचे लाडक्या लोकप्रिय आमदार आदरणीय प्रणितीताई शिंदे यांच्याकडे सुद्धा हा विषय घेऊन जाणार आहे आणि येणाऱ्या काळात त्यांच्या विशेष निधीमधून हे जे काही विकास कामं असतील, जे काही प्रश्न, मूलभूत प्रश्न, अडीअडचणी राहिल्या असतील त्या आमदार प्रणितीताई शिंदे यांच्यामार्फत परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद साहेब. आत्ता तुमचा विषय
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.